नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. खूप छान छान तुमच्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि खूप सुंदर सुंदर तुम्ही लिहिलेलं आहे. तर असाच तुमचा आशीर्वाद कायम राहू देत. आणि आजचा जो व्हिडिओ आहे रांगोळीचा आणि अर्थातच उंबरठा पूजनाचा आहे. आजची जी रांगोळी आहे की नाही तीसुद्धा नेहमीप्रमाणे अगदी सोपी आहे आणि सुंदर आहे. तर नक्की एकदा ही रांगोळीसुद्धा ट्राय करा. मला जमली आहे म्हणजे अर्थातच तुम्हालाही जमणारच आहे. तर सुरुवातीला की नाही ही रांगोळी काढताना मी अशा छोट्या छोट्या लाईन ड्रॉ करून घेतल्या होत्या, म्हणजे मार्किंग करून घेतलेलं. कारण काय होतं की जेव्हा लाईन वगैरे काढायची असते ना की तेव्हा मार्किंग जर नाही केलं तर एकतर आपल्याला आधीच रांगोळी काढायला वेळ लागतो आणि त्याच्यात जर चुकली तर मग ते पुसून पुन्हा काढायची म्हणजे खूपच वेळ जातो. त्याच्यामुळे मार्किंग बेस्ट आहे. मी सगळ्या जवळजवळ रांगोळ्या जास्तीत जास्त ज्या आहेत की नाही त्या रांगोळ्या मी मार्किंग करूनच काढते, म्हणजे अगदी सोप्या पडतात. दुसरं म्हणजे ही जी अर्धवर्तुळं मी काढलेली आहे ती लाईन ड्रॉ करून काढली आहेत, पण तुम्ही झाकण किंवा बांगडीच्या सहाय्याने सुद्धा अर्धवर्तुळ काढू शकतात. पण काय होतं माहिती का, काही वेळेस जेव्हा आपण अर्धवर्तुळ काढतो ते त्यावेळेस एखादं मोठं एखादं लहान किंवा मग वर खाली असे होतात. त्याच्यामुळे हे सोपी पद्धत मला वाटली म्हणून मी अशाच पद्धतीने वर्तुळं काढलेली आहेत. दुसरं म्हणजे असं की जे एक्सपर्ट असतात की नाही, फ्री हँड किंवा संस्कार भारती रांगोळीमध्ये एक्सपर्ट असतात, ती लोकं जी आहेत की नाही ती हे हे जे चिन्ह आहे म्हणजे रांगोळीचं ते अगदी सहज आणि अगदी सहज अगदी सहज काढतात त्या हाताने. आपल्याला तेवढं काही जमणारं नाही, त्याच्यामुळे आपल्याला ही कसरत करावीच लागणार आहे. ते एक्सपर्ट असतात त्याच्यामुळे त्यांना सहज ते जमून जातात आणि त्यांची रांगोळी जी आहे की नाही डिझाईन एकसारखी आलेली असते, अगदी लहान मोठं काही कुठे दिसत नाही. तर आपल्याला ही कसरत करावीच लागणार आहे, त्याच्यामुळे ही पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. दुसरं म्हणजे रांगोळीमध्ये रंग मी नंतर भरला आणि जे सफेद डॉट जे दिसत आहेत ना ते मी पहिल्यांदा दिले. तर ते माझं एक चुकलं, कारण की रांगोळी ते व्हाईट कलरचा डॉट आहे ना तो आपल्याला नंतर आपण दिला ना तर खूप सोपं पडेल. तर पहिल्यांदा रांगोळीचा रंग भरून घ्यायचा आणि नंतर मग ते डॉट द्यायचे. दुसरं असं की ही रांगोळी आहे ना ती कलरफुलसुद्धा खूप सुंदर दिसली असते, पण पिवळा रंगसुद्धा खूप सुंदर दिसतोय. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही रंग भरू शकता किंवा मल्टिपल कलरसुद्धा भरू शकता या रांगोळीमध्ये. पण एकदा ही रांगोळी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला अतिशय आवडेल आणि अतिशय सोपी अशी रांगोळी आहे. तर बोलता बोलता आपली रांगोळी कंप्लीट झालेली आहे. आणि आजची रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.